चहूबाजूंनी पसरत जाणारं इमारतींचं जाळं म्हणजे आजचं ठाणे शहर आहे. या इमारतींचा विस्तार लक्षात घेता कित्येक इमारती या अत्यंत जीर्ण अवस्थेला पोचलेल्या आहेत. इमारती कोसळण्यामुळे कित्येक नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले आहे आणि ठाणे शहरात अजूनही अशा प्रकारच्या घटना घडताना दिसतात. या घटना जेव्हा निदर्शनास आल्या तेव्हा शहर विकासाच्या दृष्टीनं आणि लोकांना पक्की आणि सुरक्षित घरं मिळण्याच्या हेतूनं माझ्या संकल्पनेतून तयार झालेली क्लस्टर डेव्हलपमेंटची योजना अत्यंत उपयुक्त ठरत आहे. माझे विधिमंडळातील सहकारी माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब आणि माझ्या सततच्या पाठपुराव्यानं आज ही क्लस्टर डेव्हलपमेंट योजना साकार होताना बघून मला आनंद वाटत आहे. क्लस्टर डेव्हलपमेंट योजनेमुळे गोरगरिबांना चांगली पक्की हक्काची घरं मिळणार आहे. माझ्या ओवळा माजिवडा मतदारसंघात अशा अनेक कल्याणकारी योजना राबवून मतदारसंघाचा विकास करणं हेच माझं उद्दिष्ट राहील.